नमस्कार, मी Advocate Vasudev Patil, Legal Remedies by Advocate Vasudev Patil या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत करतो आहे. आज आपण मिळकतीचे विभाजन ह्या मुद्द्यावर चर्चा करूया. चर्चा करण्यापेक्षा मी तुम्हाला मिळकतीचे विभाजन कुठल्या पद्धतीने होते व कशा पद्धतीने करू शकतात याबद्दल मी काही थोडक्यात माहिती देणार आहे. आता माझ्याकडे बरेचसे क्लायंट मला विचारत असतात की असं झालं तर काय करायचं, तसं झालं तर काय करायचं. यामध्ये एक एक स्पेसिफिक प्रश्न असा सांगितला आहे की आम्ही दोन्ही सख्खे बहीण भाऊ आहेत आणि माझे वय साठच्या पुढे आहे, आमचे आई वडील आता हयात नाहीत आणि आम्ही दोघी अविवाहित आहेत. तर आमच्या मृत्यूनंतर आमच्या दोघांच्या मिळकतीचे विभाजन कसे होणार? तर फार महत्त्वाचा प्रश्न आहे. यामध्ये बरेचसे मोठ्या मोठ्या वकिलांनी त्यांचे स्वतःचे मतं वेगवेगळे दिलेले आहेत. आता मिळकतीमधील हक्क आणि अधिकार याबाबत आपल्याकडे अजूनही म्हणावं तशी जागृती नाही. एखाद्या मिळकतीमध्ये हक्क आणि व्यक्तीच्या हयातीमध्ये खरेदीपत्र, हक्क सोड, मृत्यू, वाटपपत्र यासारख्या नोंदणीकृत दस्ताने ते तब्दील होऊ शकतात, हे तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे, ट्रान्सफर ऑफ प्रॉपर्टी. तर एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या मिळकतीमधील मालकी हक्क हा टेस्टमेंट्री म्हणजे मृत्यूपत्र याने तब्दील करता येतो. तसंच आता बऱ्याच वेळेला मी ब बघितलं आहे तर एखादा हिंदू पुरुष आणि एखादी स्त्री करता मरण पावले तर त्यांची स्वकष्टार्जित प्रॉपर्टीची विभागणी कशी होते? तर यामध्ये विभागणी करण्यासाठी दोन प्रकार असतात. एक असते क्लास क्लास वन हाय हेअर्स म्हणतात त्याला आणि दुसरे क्लास टू हेअर्स. आता क्लास वन हेअर्समध्ये कोण येतं आणि क्लास टू मध्ये कोण येतं हे आपण चर्चेत आता पुढे घेऊया. वेगवेगळ्या परिस्थितीत हेअर्स कसे लागू होते हे आपण आता बघूया. आता हिंदू पुरुष आणि मिळकतीचे विभाजन हे प्रथम बघूया. एखादा हिंदू पुरुष मृत्यूपत्र न करता मरण पावल्यास त्याची स्वकष्टार्जित मिळकत हिंदू वारसा कायद्याच्या कलम आठ प्रमाणे सर्वप्रथम क्लास वन हेअर्स, ज्यांच्यामध्ये प्रामुख्याने कोण असतं आता मी पुढे सांगतो, त्याची विधवा पत्नी, मुलगा मुलगी, आई, जर मुलगा मुलगी आधीच मयत झालेले असले तर नातवंडे म्हणजे त्यांचे मुलगा मुलगीचे मुले, मुलाची पत्नी जर विधवा असेल तर सून इत्यादींचा यामध्ये हेअर्स वनमध्ये समावेश होतो क्लास वनमध्ये.
आणि जर क्लास वन पैकी कोणीही हयात नसले किंवा कोणीही नसल्यास क्लास टू विचारात घेतला जातो. तर क्लास टू विचारात घेण्यामध्ये त्यामध्ये कोण येतात, तर मुलीचा मुलगा किंवा मुलगी पतवंडे जे म्हणतो आपण ते, भाऊ बहीण चुलते यांचा समावेश होतो. आता या केसमध्ये भावाने मृत्यूपत्र न करताच तो मयत झाला तर त्याचे वरील कुठलेच क्लास वन वारस नसल्याने त्याची बहीण ही एकमेव त्याची वारस बनेल आणि मालक बनेल त्या मिळकतीचा. आता दुसरं परत बघूया आपण की हिंदू महिला आणि मिळकतीचे कसे विभाजन करता येईल. बंद कर. हिंदू वारसा काय कायदा कलम चौदा अन्वये एक महिला एखादी मिळकत वारसाने वाटपाने पोटगीसाठी किंवा पोटगीच्या परतफेडीसाठी पर फरकापोटी सॉरी फरकापोटी मृत्यूपत्र किंवा बक्षीसपत्राने किंवा खरेदीपत्राने स्त्री धनापोटी इतर इत्यादी प्रकारे आणि कोणाकडूनही मिळाल्यास ती महिला अशा मिळकतीचा मालक होते. याला अपवाद म्हणजे ज्या मिळकतीमध्ये फक्त तह्यात राहण्याचा हक्क दिला आहे असे सोडून. आता जर समजा एखादी निपुत्रिक महिला असली तर तर निपुत्रिक महिला असेल तर यामध्ये कायदा कलम पंधरा विचारात घ्यावं लागते. आता पंधरामध्ये कलम पंधरा एक प्रमाणे जर एखादी हिंदू महिला मृत्यूपत्र न करता मरण पावली व तिची मिळकती प्रमाणे सर्वप्रथम जर तिला नवरा असेल तर ती नवऱ्याला मिळणार, मुलगा मुलगी जर मुलगा मुलगी आधीच मयत झाले असेल असल्यास तर नातवंडे वगैरे त्यांना. पण या केसमध्ये मृत्यूपत्र झाले नसेल तर भाऊ तुमचा वडील क्लास वन वारस आहे असे गृहीत धरून त्यांच्याकडेच म्हणजे उगमस्थान त्यामध्ये ती मिळकत तिकडे जाते. आता महिलेच्या मृत्यूनंतर अशी मिळकत ही मिळकतीच्या उगमाकडे म्हणजे जिथनं तिला मिळाली त्या उगमाकडे ही कलम पंधरा दोन प्रमाणे मधील अट लक्षात घ्यायला लागते. जर एखादी महिला तिच्या मिळकत तिच्या वडील किंवा आईकडून मिळाली असेल आणि ती महिला निपुत्रिक मुलगा मुलगी किंवा जर मुलगा मुलगी आधीच मयत झाले असल्यास त्यांचे मुले नातवंडे यापैकी कोणी वारस नसल्यास तर अशी मिळकत कलम पंधरा एक प्रमाणे न जाता केवळ त्या महिलेच्या वडिलांच्या वारसाकडे म्हणजे जे उगमस्थान आता जे म्हणतात त्यांच्याकडे ती जाते. शेवटी हे नमूद कराय मला या सगळ्या गोष्टींमध्ये हे नमूद करायचे आहे की वारसा हक्काच्या या तरतुदी समान नागरिक कायदा आल्यावर मात्र बदलू शकतात, कारण लग्न, घटस्फोट आणि वारसा हक्क एवढ्याच गोष्टींमुळे धर्मावर आधारित कायदे लागू होतात, बाकी सर्व कायदे समानच आहेत. चला भेटूया पुढील भागात.